C Marathi, चर्चाही होणारच.
हिंगणगाव तालुका हातकणंगले येथील माळवाडीमध्ये स्मशानशेड अभावी उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागतात. गायरांमध्ये जागा शिल्लक नसल्यामुळे स्मशानशेड समस्या जैसे थे आहे. उघड्यावर अंत्यसंस्कार करताना नागरिकांना होणारा त्रास पाहता पत्रकार राहुल रत्नपारखे, सामाजिक कार्यकर्ते अविनाश गायकवाड व त्यांचे सहकारी संजय कदम, अभिजित कोळी, संतोष नाडे, मिरासू नायकवडे, उमेश पाटील, अमर वाघमारे यांनी गट क्रमांक चारशे चोवीस मधील पाच गुंठे जागा स्मशानशेडसाठी मिळावी याबाबत हातकणंगले तहसीलदार, जिल्हाधिकारी, पालकमंत्री यांना याबाबत निवेदन देऊन मागणी करण्यात आली होती. जिल्हाधिकारी यांच्या दुसऱ्या भेटीत या स्मशानशेड जागेचं काम होईल, परंतु कागदपत्रांची पूर्तता व प्रोसिजर करून पुन्हा माझी भेट घेण्याची या- त्याने आम्हाला शब्द दिला होता. त्यानंतर हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेलेकर याबाबतच्या सूचना सर्कल व तलाठी यांना केलेल्या होत्या. त्यांनी स्थळ पाहणी व पंचनामा करून पुढे पाठवण्यात आला. याबाबत सरपंच दीपक पाटील यांनीही ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाठपुरावा केला, परंतु पुढचं काम हे संतगतीनं होत असून सध्या पावसाळा सुरू झाला असून आज बुधवार दिनांक अठरा रोजी एका महिलेचे निधन झाल्यानंतर उघड्यावर अंत्यसंस्कार करताना मोठी कसरत नागरिकांना करावी लागली. यावेळी विश्वास कोळी, आनंदा पवार यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी कागदपत्रांची पूर्तता करूनही संतगतीनं होत असलेल्या स्मशानशेड जागेचं काम शासनाने गतिमान करून या समस्येतून मुक्तता करण्याची मागणी हिंगणगाव माळवाडीमधील नागरिक करतायत. विनोद शिंगे, कुंभोज.
बऱ्याच दिवसापासून हिंगणगाव माळवाडी येथील स्मशानभूमीसाठी लोक बऱ्याच प्रयत्न केला का निवेदन दिल्यात, पण अजून काय ते काम झालेलं नाही. पावसाळ्यात वगैरे का ते काहीतरी घटना घडली तर लोकांना फार अडचण होते. तरी शासनाने याचा विचार गांभीर्याने विचार करून माळवाडीच्या लोकांसाठी इथे एक जागा, स्मशानभूमीसाठी जागा आरक्षित करून त्याची व्यवस्था करावी, असे एक आम्ही कळकळीची मागणी स सरकारकडे करत आहे.
हिंगणगाव माळवाडीवरती स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पत्रकार राहुल रत्नपारखे, संजय कदम, अविनाश गायकवाड ग्रामपंचायत सदस्य व गावचे लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील यांनी पाठपुरावा केला, परंतु शासन दरबारी पाठपुरावा विलंब होत आहे आणि ऐन पावसाळ्यामध्ये प्रेत जाळण्यासाठी लोकांना फार त्रास होत आहे आणि फार कसरत करावी लागत आहे. तरी शासनाने या गोष्टीचा गांभीर्यतेने विचार करून आमच्या हिंगणगाव माळवाडीवर जागा उपलब्ध करून देऊन हिंगणगावातील व माळवाडीतील लोकांचा प्रेत जाळण्याचा प्रश्न मार्गी लावावा ही नम्र विनंती.
C Marathi, चर्चाही होणारच.